नेता गाजलाय, नेता गाजलाय, नेता गाजलाय, गाजलाय, गाजलाय. आम्ही भीमाची लेकर, तरी अशिक्षित आमची घर. बाबासाहेब आंबेडकरांचा विजय असो. घरी पुस्तक आहेत का? संविधान वाचलं का? मुलगा काय करतो? काही नाही, 10वीपर्यंत शिकलं. तुम्ही? मी तर शिकलोच नाही. नाही दादा, शिका, संघर्ष करा, संघटित व्हा. हा मंत्र देताना सगळ्यात आधी शब्द वापरलाय शिका. मध्यरात्री पुस्तकं वाचणाऱ्या बाबासाहेबांना एका मित्रानं प्रश्न विचारला, अख्खं जग झोपलं बाबासाहेब, तुम्ही कधी झोपाल? बाबासाहेब आंबेडकरांचं उत्तर होतं, अरे पिढ्यानं पिढ्या माझा समाज झोपलेला होता, त्याला जागं करायचं असेल तर कुणीतरी जागलं पाहिजे रे. हे बाबासाहेब आंबेडकर जर आम्हाला वाटत असेल, आम्ही जर त्यांना मानत असू, तर आमची पुस्तकांशी मैत्री असली पाहिजे. आम्ही भीमाची लेकर, तरी अशिक्षित आमची घर. आम्ही आरक्षण उराशी जपले, गेलो विसरून आंबेडकर. आम्ही आरक्षण उराशी जपले, गेलो विसरून बॅरिस्टर. भीम डोक्यात घ्यायचा होता, भीम डोक्यात घ्यायचा होता, भीम डोक्यावर घेऊन नाचलाय. भोंगा वाजलाय, भोंगा वाजलाय, भोंगा वाजलाय, वाजलाय, वाजलाय. नेता गाजलाय, नेता गाजलाय, नेता गाजलाय, गाजलाय, गाजलाय.